नस देखी हमारी और बीमार लिख दिया, हमने रोग पूछा उनसे, अरे हमने रोग पूछा उनसे तो भगवे से प्यार लिख दिया. कर्जदार रहेंगे हम उस वैद्य के, कर्जदार रहेंगे हम उस वैद्य के जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. प्रतिपचंद्र लेखेव वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुरशिवशैष्या मुद्रा भद्राय राजते. या राजाच्या राजमुद्रेला वंदन करतो आणि मी माझ्या भाषणाला सुरुवात करतो. चारशे वर्षांपूर्वी चारशे वर्षांपूर्वी जिजाऊंच्या कुशीत जन्मलेले निरागस बाळ म्हणजे शिवबा. राजनीती, युद्धनीती, गनिमी कावा यांसारख्या कुशास्त्रांचा कळस म्हणजे शिवबा. एकीकडे संयमाचा घाट म्हणजे शिवबा, सळसळत्या रक्ताची लाट म्हणजे शिवबा. या महाराष्ट्रात माणुसकी मोजण्याचे माप म्हणजे शिवबा. दुश्मनांच्या मनातही पावित्र्याचं स्थान निर्माण करणारा किमयेगार म्हणजे शिवबा, किमयेगार म्हणजे शिवबा. तलवार तर प्रत्येकांच्याच हातात होती, तलवार तर प्रत्येकांच्याच हातात होती, पण स्वराज्य स्थापन करण्याची इच्छा फक्त आणि फक्त शिवरायांच्याच रक्तात होती. मित्रांनो, शिवाजी हा केवळ तीन अक्षरी शब्द नाही तर तो एक मंत्र आहे आणि तो मंत्र उच्चारताच अंगातलं रक्त सळसळायला लागतं आणि एकीकडे सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह तयार होतो. पण शिवरायांच्या जन्मापूर्वी महाराष्ट्राची परिस्थिती काय होती? पाच सुलतानी सत्ता या महाराष्ट्राच्या उरावर हया क्रिया नाचत होत्या. मंदिराची मंदिरं लुटली जात होती, आया बहिणींची इज्जत सुरक्षित नव्हती आणि लुटलं जाईल म्हणून पोटची पोरं तर सोडा, परंतु धान्याच्या बियांना आणि गवताच्या काट्यांना सुद्धा उगवायची भीती वाटायची. अशा अवस्थेमध्ये शिवबांचा जन्म झाला. पुत्र जिजाऊंना झाला, पुत्र शहाजींना झाला. आणि या महाराष्ट्रातली जनता म्हणायला लागली की अरे किसी के पेट में से बाप पैदा होता था, किसी के पेट में से बाप पैदा होता था, तो किसी के पेट में से बाप पैदा होता था, तो किसी के पेट में से सांप पैदा होता था, मगर जिजाऊ एक ऐसी माँ थी यारो जिसके पेट में से बापों का बाप शिवबा पैदा हुआ था. मग काय परिवर्तन केलं या बापाच्या बापाने? माळी, कोळी, महार, माग, मुसलमान ही सगळी माणसं एकत्र करून महाराजांनी स्वराज्य स्थापन केले. त्यांनी कधीही कुठल्याही जाती धर्माविषयी भेदभाव केला नाही. या स्वातंत्र्य भारताची घटना लिहिण्यासाठी शासनाने एक समिती नेमली होती आणि त्या समितीमध्ये अनेक तज्ज्ञ मंडळींसह डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेही होते. अशा जगातल्या वेगवेगळ्या जात धर्म असणाऱ्या या देशाची घटना लिहित असताना बरेच जण या समितीतून बाहेर पडले, परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एकटेच होते. त्यावेळी त्यांच्या तोंडून हे उद्गार आले, मी घटना लिहिणारच, मी घटना लिहिणारच, यावर माझा विश्वास आहे, कारण माझ्या पुढे आहेत आदर्श छत्रपती शिवाजी महाराज. मित्रांनो, या महामानवाच्या तोंडून हे उद्गार येतात याचा अर्थ छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या पराकोटीचा सर्व धर्म समभाव जोपासला होता तो आपण संस्कार जोपासायला पाहिजे. सुभेदाराची सून जरी मुसलमानाची असताना तिला साडी चोळी करून तिला सन्मानाने परत पाठवले.
मा- माझ्या राजाच्या राज्यात स्त्रियांना पन्नास टक्के आरक्षण नव्हते तर शंभर टक्के संरक्षण होते. ज्यावेळी शाहिस्ते खानाची बोटं कापली त्यावेळी शाहिस्ते खानाची बहीण धावतच आली आणि म्हणाली, गजब हो गया, गजब हो गया, गजब हो गया, गजब हो गया, ये नरधम सिवा मेरे छोटी बेटी को उठा कर ले गया. ऐकता शाहिस्ते खान म्हणाला, ये सिवा मेरी उंगली काट सकता है, ये सिवा मेरी उंगली काट सकता है, ये सिवा किसी दुश्मन की गर्दन काट सकता है, लेकिन ये सिवा किसी औरत या बेटी पर कभी हाथ नहीं डाल सकता. उगाच प्रबोधन ठाकरेंनी लिहिलं नाही की बाबांनो, एक वेळ तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल, बाबांनो, एक वेळ तुमच्या चंद्रावर देखील डाग असेल, परंतु शिवरायांच्या चारित्र्यावर एकही डाग नाही. कारण जिजाऊंनी त्यांना शिकवण दिली होती की राजे, तुम्हाला या महाराष्ट्रात बाया नाचवणारा शिवबा नाही तर बाया वाचवणारा शिवबा व्हायचा आहे. जिंकून दुनिया सारी, जिंकून दुनिया सारी सिकंदर इथेच रडला होता. लाख मोलाचा राजा माझा पातशाहीशी याच मातीत लढला होता. लाख मोलाचा राजा माझा पातशाहीशी याच मातीत लढला होता. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. सूरज की तो बात छोड़ो, चमकना उसका काम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. जिसने मानव जाति को चमकाया उसका शिवाजी नाम है. नव्हते आमदार, नव्हते खासदार, तरी सुखी होता महाराष्ट्र माझा, कारण राज्य होते ते माझ्या शिवबा राजांचे. शेवटी जाता जाता या विचार मंचाची रजा घेताना एवढेच म्हणू इच्छितो, मुक्या मनाने किती उदाळू शब्दांचे बुडबुडे, मुक्या मनाने किती उदाळू शब्दांचे बुडबुडे, तुझे पोवाडे गातील पुरती तोफांचे चौघडे, तुझे पोवाडे गातील पुरती तोफांचे चौघडे. प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय.
जय जय शिवा.
जिजाऊ, जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
पुढील स्पर्धक आहे श्रद्धा.